शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंधरचा स्वाद या चॅनलमध्ये आणि आमच्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आजचं सकाळचं वातावरण पहा कसं आहे. हे आहे आमच्या दारातलं तुळशी वृंदावन. आता पूजा झालेली आहे तुळशीची आणि मी गायींना थोडंसं खाऊ घालत आहे, वासरांना आणि गायींना. वीरू इकडे उभा आहे आणि हा काळ्या मध्ये मध्ये करतोय आमचा डॉगी. फोटोशूट करताना त्याला खूप आवडतं मध्ये मध्ये करायला. हे पहा काळूचं काय चालू आहे. आणि हे दोन नारळाच्या करवंट्या खूप छान होत्या माझ्याकडे, तर त्यात मी छोटी छोटी ही झाडं लावलेली आहेत. एकसारखा नारळ फोडताना एकसारख्या आकाराच्या अशा करवंट्या फुटल्या गेल्या त्या, तर त्यात माती घालून मी झाडं लावलीत. हा पांढरा गुलाब किती छान आलाय. इकडं वासरांचं चालू आहे, काळ्याची मस्ती चालू आहे. वीर उन्हात उभा आहे छान. नुकतंच ऊन पडलंय आणि उन्हात कशी निवांत पडलेत. इकडे धार काढण्याचं काम चालू आहे. साहिल आमचा धार काढतो आहे आता गाईची. आणि इकडे पक्ष्यांची खूप सुंदर अशी जोडी आलेली आहे चिंचेच्या झाडावर. छोटे छोटे पक्षी नीट दिसत नाहीत, ते कॅमेऱ्यात दिसत नाहीत नीट. आणि इकडे पहा, हे तर नुसतं भरभरून फुललंय कुंद्याचं झाड. अगदी टोपली भरून फुलं सापडतील एवढं फुललंय ते देशी गुलाब. आणि ही आमची बानू, ही चंपाषष्ठीच्या दिवशी जन्मली आहे, त्यामुळे तिचं नाव बानू आहे. ती खूप मस्ती करते, ती मस्ती चालू आहे बानूची. खूप खोडकर अशी आमची ही गाय आहे छोटी.
अगदी शांतच बसत नाही ती, इतकी खोडकर आहे की सतत ती उड्या मारत असते अशा. 1 महिन्याचीच आहे आत्ता ही. आमच्या गायींना पण खूप सुंदर अशी नावं आहेत. ही बानू आहे. त्यानंतर लक्ष्मीपूजनच्या दिवशी ही जन्मली, त्यामुळे हिचं नाव लक्ष्मी आहे. आणि आषाढी एकादशीच्या दिवशी पण आमच्याकडे एक गाई जन्मली आहे, छोटी पिल्लू, तिचं नाव रुक्मिणी ठेवलं आहे. अशी वेगवेगळी नावं आहेत गायींची. आता मला चहा आलेला आहे, सुनबाईंनी चहा दिलेला आहे, तर मी आता चहा घेते. आणि चहा घेतल्यानंतर मी बनवणार आहे मस्त अशी खुडून आणलेल्या हरभऱ्याच्या पानांची भाजी.
तर आता माझा चहा पिऊन झालेला आहे आणि आता मी ह्या हरभऱ्याच्या पानांची भाजी, ज्याला हरभऱ्याची खुडून आणलेली जी भाजी आहे, घोळाना म्हणतात त्याला काही ठिकाणी, तर याची भाजी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते.
तर आता ही हरभऱ्याची भाजी मी घेतलेली आहे.
तर ही भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. काही ठिकाणी ही भाजी न धुताच करतात, पण धूळ वगैरे असते त्यामुळं मी जरा धुवून घेतलेली आहे. आणि अगदी मोजक्या साहित्यात ही भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवते. तर हिरवी मिरची न वापरता लाल सुक्या मिरच्या या भाजीला वापरल्या तर ह्याची चव छान येते. त्यामुळे मी 10-12 अशा या लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण 10 ते 15 पाकळ्या लसूण सोलून घेतलेला आहे आणि एक मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि ही भाजी नेहमी लोखंडी कढईत करायची. मी लोखंडी कढई तापायला ठेवलेली आहे आता. लोखंडी कढईत याची चव छान येते. तर आता ही लाल मिरची लसूण वाटून घेणार आहोत आधी जाडं भरडं, आणि त्यातच शेंगदाणे पण असे जाडे भरडे वाटून घ्यायचे आहेत. तर आता मी हे वाटून घेते आधी. तर हे पाहता लाल मिरची, लसूण आणि शेंगदाणे असे जाडे भरडे वाटून घेतलेले आहेत मिक्सरवर. तर आता इथे तेल घालायचे आहे कढईत. आता कढईत तेल घातलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. आता ह्यात ही बारीक केलेलं लाल मिरची, शेंगदाणे आणि लसूण जाडं भरडं वाटून ह्यात घालायचे तेलात आणि एक 2 ते 3 मिनिट परतायचे चांगलं तेलावर. लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत हे परतायचे तेलावर. छान आता हे परतलं गेलं आहे. तर आता ह्यात भाजी घालून घ्यायची.
आता ही भाजी चांगली अशी खाली वर करून घ्यायची आहे हलवून, म्हणजे खाली शेंगदाणे आणि ते वाटण आहे ते करपणार नाही. आणि मीठ आपल्याला शेवटी घालायचं आहे, कारण मिठाचा अंदाज येत नाही. ही भाजी पूर्ण शिजून बारीक झाल्यानंतर मग मीठ घालायचं आहे. तोपर्यंत हे असं हलवत राहायचं कंटिन्यू खालीवर करत, म्हणजे हे मसाले सगळीकडे लागले जातात भाजीला. तर इकडे मटकीची रस्सा भाजी तयार आहे. ही भाजी सुनबाईने केलेली आहे, खूप छान बनवते ती. तर मटकी तिने बनवलेली आहे आणि मी आता ही हरभऱ्याची भाजी बनवते. हे पण भाजी शिजून आता थोडी बारीक झालेली आहे. तर आता त्यात मी मीठ घालते, म्हणजे मीठ पण सगळीकडे लागलं जाईल परत शिजेपर्यंत. मीठ आणि तिखट तुमच्या चवीनुसार वापरू शकता तुम्ही. तर अशा ह्या भाज्या करून दाखवताना म्हणजे ग्रामीण जीवनात जी खाद्यसंस्कृती असते तर ती तुमच्यासमोर यावी. कुठल्या सीझनमध्ये ग्रामीण भागात काय आहार घेतला जातो, तर ग्रामीण भागात नेहमी भरपूर अशा थंडीत भाज्या असतात, त्यामुळं पालेभाज्यांचा भरपूर असा समावेश असतो आहारात. त्यामुळं आणि कडधान्य पण भरपूर पिकतात, त्यामुळं कडधान्य, पालेभाज्या असा आहारात खूप समावेश असतो. तर ही भाजी तर अतिशय पौष्टिक आहे आणि ही ह्या 1-2 महिन्यातच अवेलेबल असते, तर त्यामुळं ही भाजी पण वारंवार केली जाते. 2-3 प्रकारे केली जाते ही भाजी. तर आता एकदम साध्या पद्धतीने ही भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवलं आहे. तुमच्याकडे जर ही भाजी अवेलेबल झाली तर तुम्ही अवश्य खा, कारण ह्यात अनेक प्रकारची जीवनसत्व, खनिज, व्हिटॅमिन्स आपल्या शरीराला जे आवश्यक असतात ते या भाजीतून भरपूर प्रमाणात आपल्याला मिळतात. त्यामुळे ही भाजी खाणं तुम्ही चुकू नका. जर तुम्हाला कुठे मिळाली तर तुम्ही अवश्य आपल्या आहारात ह्या भाजीचा समावेश करा. तर आता ही भाजी तयार आहे.
हे पहा किती छान भाजी तयार आहे आता. तर हे पहा आजच्या जेवणाची थाळी: बाजरीची भाकरी, हळदीचं लोणचं, मटकीची रस्सा भाजी आणि ही हरभऱ्याची सुकी भाजी. अशी ही आजची थाळी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.